Hello guys, this is Pratiksha Jagtap आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. सो आज आम्ही आलो आहोत काळूबाईला, मांढरदेवची काळूबाई. सो आता यात्रा चालू आहे अ, देवीच्या. तर खूप वर्षापासून म्हणजे मी दम लागला <laughs> कारण आम्ही पायऱ्याने नाही आलो, असा चढण होता त्याच्याने आलो. तर खूप वर्षाआधी मी आली होती, म्हणजे तसं तर आम्ही दरवर्षी येतो, पण बरेच वर्ष झाले मी आलीच नव्हती आणि वेळ चान्सच मिळत नव्हता. सो आज फायनली आलो आहे आम्ही सगळे आणि आता देवीचं दर्शन घेऊ आणि मग इथून मुंबईला जात. तर मी पुण्यातच उतरणार आहे, माझे इव्हेंट आहेत उद्यापासून चालू. सो मी पुण्यात उतरणार आहे, बाकी सगळे मुंबईला जाणार आहेत. तर आता आम्ही काळूबाईच्या मंदिरात जस्ट पोहोचू, पायथ्याशी आहोत, चालतोय. हा, आणि ऊन खूप आहे, बघूया कसं होतंय आपलं काळूबाईचं दर्शन.
हे वाघ आहे हा, स्ट्रॉबेरीची शेती.
हा कुठे दिसतात का?
हे काय?
हा रे, हे पूर्ण स्ट्रॉबेरीचं शेत आहे.
चला जाऊया दर्शनाला.
<laughs> तर गाईज आपण आता मंदिराच्या इथे पोहोचतोय आणि दिसत अर्धे पुढे आहेत, अर्धे मागे आहेत, आम्ही मध्ये चालतोय. आणि अं, काळूबाईची यात्रा चालू झाली आहे. वर्ष महिनाभर यात्रा चालू असते, तर मग बघा.
हे तेजू, तेजू, हे देणार देणार, पण ते लहान मुलं कसे रडतात, बाबा पाहिजे
तेजू
आई मला
आता करावं लागेल.
लोड लगेच तुला घेतलं.
हा, हा, लगेच डोळा लागेल. आता तुला लहान मुलांची खेळी पाहिजे तर लहान मुलांसारखं थोडं तर करावंच लागेल ना.
मला फोटो आज तरी स्टेटस
तेजू,
ओटी इकडे घ्यायची.
इथेच घेऊन जाऊ ना.
हा,
पन्नास, शंभर, दोनशे.
शंभर वाले घेऊ ना,
काय माहिती किती.
शंभर नाही.
मी देते कॅश, मी देते कॅश,
आणि तुला पाच,
नका देऊ, नका देऊ, कॅश नाही आहे.
मी देते कॅश, माझ्याकडे आहे
कॅश हा माझे
मग तिला
कॅश. मग
दे दे दे.
ट्रान्सफर.
नंतर तू मला ट्रान्सफर कर. मग मी कॅश घेऊन आली, मला माहिती.
ते पाचशे रुपयातून कट करा, माझ्या पाचशे रुपयातून कट करा.
तर लय मोठा शानपणा आहे. माझे ते मी तुला तीन पन्नासचे तीन,
हा द्या ना.
कोणाकडे नसतील तर मग नंतर मॅनेज करू काय असेल ते.
पन्नास वाले तीन. पण किती वाले पाहिजे तुला? शंभर वाली?
ही शंभर वाले. हा
एक शंभर वाली द्या आणि दोन पन्नास वाली.
पन्नास वाली कुठची आहे?
पन्नास वाली कुठे दाखवत नाही तुला.
नारळ आहे का ह्याच्यात? नारळ नाही.
आहे आहे आहे.
सुका आहे का?
मी देते.
नाही, मी देते.
यातला नारळ बघ ना, नाही तर सुका नारळ विकत आहे.
नारळ बघ, सुका नारळ आहे भाऊजी, तो नारळ बघा,
हा चला, पाणी तरी आहे.
नारळ बघा एकदा.
आहे ना ओला आहे.
आहे आहे.
एट असं आपला आपला असं नाही फिरत नाही कॅमेरा.
व्हिडिओ
क्या कैसा है पब्लिक?
<laughs> आम्ही सगळे आता काळूबाईच्या दर्शनाला आलो आहोत आणि आता वरती जातोय.
ए कैसा है बंटा?
सगळ्यांनी ओटे वगैरे सगळं घेतलंय. एक एक गज्जू <laughs> हसून हसून पोट दुखलंय आज खूप.
याला पैसेच नाही.
स्लो.
त्या बबलीला असं हकललं तर हा
हे रांगेत आहे तुम्ही.
मग
ए चिटिंग नो गो पीछे. अहो दादा, तुम्हाला समजतं आम्ही.
खेळणी पाहिजे ना?
आई शपथ, काय जीव दिला खेळणी. आई मला फुगा. जीजेनी पण छोटा करून सोडलं तिला.
नाही, ती काय बोलली, मला खेळणी पाहिजे.
खेळणी द्या खेळणी.
म्हणून मग तुला लहान मुलासारखं थोडीशी जिद करावं लागणार.
ओ जीजू, जीजू, तुला तो मोबाईल छैया छैया वाला. चले छैया छैया छैया. दादा, पण आम्ही होतो ना पुढे, तुम्ही मागे या.
पोटी इथेच देतात,
आतमध्ये गर्दी खूप आहे, त्यामुळे फक्त मुखदर्शन चालू आहे.
का
ओटी इथेच घेतात आहे.
कुठे इथेच येतात.
ओटी इथेच घेते.
देतो. ऊन लागतं का तुझं?
<laughs> तिला ऊन ला
इथेच द्यायचे ना.
याच्यात टाकतात असं कसं
बघा ना, नारळ घेतला तुम्ही.
पोटीचा वेगळा असतो.
अच्छा, जगे हे पकड पाणी.
खोलून टाकू शकतो का? ओपन करून टाकू.
फॉरेनर लोकांना व्ही I P entry असते. थोडासा इंग्लिश पुढे जाऊन यो यो देवी.
नाही, ते बोलतो ते खासगी दर्शन दोनशे रुपये.
अच्छा,
चला, या प्रकारे इकडूनच ओटी घेतली,
ताट घेऊन आलो मी.
ये वर घेऊन.
हा वेणी या ना.
वेणी दिली आहे, खण पण घेतलाय.
तर गाईज आता आम्ही हॉट देवळात म्हणजे एंट्री करतोय आणि आतमध्ये कदाचित फोन अलाउड नसणार आहे, तर आम्ही दर्शन घेऊन येतो आणि मग तुम्हाला बाहेर येऊन भेटतो. खूप लाईन आहे तशी तर.
तत्काळ दर्शन दोनशे
हा कॅमेरा बंद.
बंद झाला.
<laughs> कधी आलात तर जर लग, लगेच दर्शन पाहिजे असेल तर हे बघा.
नमस्कार मंडळी. ॲक्च्युली प्रतीक्षा आतमध्ये दर्शनाला गेली आहे, त्यामुळे मी ब्लॉग करायचं ठरवलं आणि तुम्हाला हा व्ह्यू दाखवण्यासाठी मी हा कॅमेरा मी स्वतःच्या हाती घेतला. झालंय वाटतं दर्शन, प्रतीक्षाचं दर्शन झालेलं आहे. इथे कलर्स ऑफ कोकणचे सेलिब्रिटी आलेले आहेत, विनय गाडेगावकर.
सेलिब्रिटी.
जमतंय का?
सो काही दर्शन झालेलं आहे मस्त.
आणि ही तुमची आणि ही तुमची प्रतीक्षा पुन्हा तुमच्या स्वाधीन.
<laughs>
ठीक आहे.
एवढं
तर खूप छान दर्शन झालंय आणि आता
गर्दी गर्दी एवढी गर्दी हा काहीच नव्हती.
ना पटा.
जबलीमुळे मला थांबायला भेटलं.
घे ना
रजूने गुगल पे केला किती केला? हे गुगल पे केलाय ना? किती केलाय?
तर गाईज आता आमचं दर्शन झालं आहे आणि आणि खूप छान दर्शन झालंय. अजिबात गर्दी नाहीये, काहीच नाही. आता काळूबाईची यात्रा चालू झाली आहे, पूर्ण एक महिना यात्रा असणार आहे. तर पंचवीस तारखेला हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर मे बी त्या दिवशी खूप गर्दी असेल, त्या दिवशीपासून गर्दी चालू होईल. आज आम इतकी गर्दी नव्हती आणि खूप छान दर्शन झालंय, आम्हाला खूप छान दर्शन मिळालंय. सो आता सगळे फोटोज वगैरे काढतायत.
किती डझन करायच्यात?
हे बघा आमच्या मैत्रिणी सखीनी, काय बोलतात त्यांना आपण?
भगिनी
सुवासिनी,
ए तू सुवासिनी आहेस का?
सुवासिनी.
माझी माझी कोण आहे?
सुवासिनी,
मैत्रिणी. माझी मैत्रिणी, ही मैत्रिणी, ती मैत्रिणी, हा ते मैत्रिणी बांगड्या भरतायत.
मैत्रीण.
आता बघू कशा पद्धतीत त्या बांगड्या भरतात, किती किती बांगड्या भरतात.
ओव्हर ऍक्टिंगचे पचास कट,
एडिट कर टेबलवर.
पाच रुपये कट.
कसं करायचं सांगा ना.
फ्युचर वाईफ माझी.
गाडी
रस्त्यात भेटते
किती झाले?
तर गाईज आमचं दर्शन झालंय आणि आम्ही प्रसाद वगैरे घेतला, फोटोज घेतले. सो आता आम्ही खाली आलोय आणि खूप जोरात भूक लागली आहे, आता जेवायला जातोय. तर बघूया आता आपलं जेवण कसं होतंय मस्त, आणि मग तिकडून परतीचा प्रवास.
शिंदे दोन, चौधरी दोन, पवन महाजन. चला.
हे बघा, हे सगळं वेटिंग आहे आणि खूप सारं वेटिंग आहे. आतमध्ये सुद्धा खूप गर्दी आहे, वरती सुद्धा गर्दी आहे.
मयूर कालेकर पाच लोक. शुभम शुभम पाटील बसले का? शुभम सिंगल कालेकर चला पाच.
खरंच अं, माझा तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता आज. गाडी घेऊन आला होता, गाडी आणि बबली इकडे घेऊन आले आम्हाला. आणि आता सगळे बाहेर येतील हळूहळू, मग त्यांना आपण विचारूया कसं वाटलं जेवण आणि काय.
निलेश माळसकर पाच लोक फॅमिली. प्रितेश पालकर पाच लोक फॅमिली. प्रितेश पालकर आहेत का? पालकर, प्रितेश पालकर आहेत का? प्रितेश पालकर.
अनाउन्समेंट पण करतात.
करावं लागेल.
हा, ट्रीटमेंट पण चांगली आहे.
वेटिंग वर आहेत ना सगळे बाहेर बसले. हम्म.
तर गाईज, आमचं दर्शन होऊन आम्ही निघालो आणि अं, दुपारचं जेवण, कारण आम्हाला खूप लेट झाला आणि त्याच्यामुळे आम्ही दुपारी जेवलो नाही. पण आता जाता जाता आम्ही अं, शिक्रापूर खेड शिवापूर सॉरी खेड शिवापूर हायवेला आम्ही थांबलो, जगदंब हॉटेल. आणि इतकं छान आणि टेस्टी जेवण आहे ना खरंच. आणि इतकी गर्दी आहे, खूप गर्दी आहे, बाहेर सुद्धा खूप सारं वेटिंग आहे. सो या साईडला कधी आला तर नक्की विजिट करा, खूप मस्त आहे. आणि आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही घरी जातोय. सगळे मुंबईला जातात आणि ते लोक मला इथे पुण्यात ड्रॉप करतील आणि मग ते लोक पुढे जातील. सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग संपूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन कोणी असेल चॅनलवरती तर त्यांनी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे ब्लॉग वेळेवरती पाहायला मिळतील.
Is everybody in the world blind?
Bye.
Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm.